हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं 30 एकर उसाच्या फडाला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणात ऊस जळाल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या आगीचा जनावरांना धोका निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांनी जनावरं सुरक्षित स्थळी हलवण्यात आली. शर्तीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. हालोंडी गावाशेजारी नदीकडील भागात घुमाई बंधू आणि किरण पाटील यांची जवळपास 30 एकर आडसाल ऊसाची लावण आहे. या ऊसाच्या फळामधून उच्च दाबाची विद्युत तार गेली आहे. मंगळवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमाराला वाऱ्यामुळे या तारा एकमेकांना स्पर्श झाल्यानं शॉर्ट सर्किट झालं आणि आग लागली. या आगीनं रौद्र रूप धारण केल्यानं बघता बघता जवळपास 30 एकर ऊसाचा फड जळून खाक झाला. ही आग लागल्याचं समजताच गावातील नागरिक आणि स्थानिक शेतकरी यांनी धाव घेऊन आगीवर पाण्याचा आणि ऊसाच्या वाड्यांचा मारा करून आग आटोप्यात आणली. पण शेजारीच घुमाई बंधू यांचे जनावरांचे 3 गोटे असल्यानं या आगीची झळ जनावरांना लागणार असं निदर्शनाला येताच गोठ्यातून जनावरं बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलवण्यात आली. या लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हा जळालेला ऊस शेतात पडून राहून अधिक नुकसान होण्यापूर्वी साखर कारखान्यांनी या शेतकऱ्यांचा जळालेला ऊस त्वरित घेऊन जावा अशी मागणी शेतकऱ्यातून होतीये.